tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे सहा जूनच्या भागाची सुरुवात कोर्टापासून होते, ज्यामध्ये वात्सल्य आश्रमात विलाससह आणखी एक मृतदेह सापडला आहे. तर या प्रकरणामध्ये मधुभाऊंचा हात आहे असं सिद्ध करण्यासाठी मधुभाऊंना हजर केलं जातं. हे पाहून अर्जुन खूप भडकतो आणि विरोधात असलेल्या वकिलांना मधुभाऊ खुनी आहेत हे सिद्ध झालं नाही असं म्हणतो. त्याचबरोबर त्याला महिपतच्या विरोधात मिळालेल्या पुराव्यांबद्दल तो कोर्टात सांगतो. तर एकीकडे घरात प्रताप कल्पनाला सायली या घरासाठी किती काय करते हे तिला कधीच का दिसत नाही असं बोलतात, तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. तर एकीकडे कोर्टात अर्जुन मधुभाऊ खुनी नाही आहेत हे सिद्ध करण्यासाठी येणाऱ्या फॉरेन्सिक रिपोर्टची वाट पाहत असतो, ज्यामुळे तो कोर्टाला थोडा वेळ थांबण्याची विनंती करतो. त्यानंतर तो पुरावा चैतन्य घेऊन येतो आणि त्या पुराव्यात हरीशने स्वतः लिहिलेली चिठ्ठी असते, ज्यामध्ये त्याने मधुभाऊ पाटलांच्या विरोधात दिलेली साक्ष खोटी आहे असं बोलत कोर्टासमोर पुरावा सादर करतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन या सर्व प्रकरणी महिपतची चौकशी कसून करावी अशी कोर्टाजवळ मागणी करतो. तर आता महिपत नेमकं काय करेल हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.